नमस्कार मित्रमैत्रिणींनो, नुकतंच आता शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात झालेली आहे. तर मागील व्हिडिओमध्ये आपण दुर्गादेवीची 9 रूपे व त्यांविषयी माहिती पाहिली. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण बडी बिजासनी माता मंदिर याविषयी माहिती पाहणार आहोत. हे मंदिर सातपुडा पर्वतरांगेच्या टेकडीवर वसलेले आहे व अतिशय सुंदर असे मंदिर आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सुमारे 1000 वर्षे जुने असे टेकडीवर असलेल्या मंदिराविषयी तुम्ही कधी ऐकले आहे का? तर श्री बिजासन माता मंदिर हे मुख्यतः देवी बिजासनी मातेला समर्पित आहे, जी सौभाग्य देते. आज आपण इंदूरच्या बडी बिजासन माता मंदिर या मंदिराची माहिती पाहणार आहोत. बिजासनी माता मंदिराचा इतिहास हा 1000 वर्षांचा आहे. तसेच धुळे जिल्ह्यातल्या शिरपूर तालुक्यातली श्री बिजासनी माता ही केवळ एकाच गावाची नव्हे तर चक्क 2 राज्यातल्या भाविकांची ग्रामदेवता आहे. या मंदिराचा अर्धा भाग महाराष्ट्रात तर अर्धा भाग मध्य प्रदेशात आहे. महामार्गाचं विस्तारीकरण होत गेलं तरी देखील आजही बिजासनी हा घाट मुंबई आग्रा महामार्गावर प्रवास करणाऱ्या प्रत्येक प्रवाशाला परिचित आहे. सातपुडा पर्वतरांगांमध्ये असलेलं हे मंदिर बडी बिजासनी माता मंदिर म्हणून सर्वदूर परिचित आहे. शिरपूर तालुक्याच्या उत्तरेला महाराष्ट्राची सीमा जिथं संपते आणि मध्य प्रदेश राज्याची सीमा सुरू होते अशा ठिकाणी हे बिजासनी माता मंदिर आहे. सातपुडा पर्वत रांगांच्या कुशीत वसलेलं निसर्गरम्य मंदिर. या मंदिरातली बिजासनी मातेची मूर्ती स्वयंभू आहे. मंदिर परिसरात विविध देवदेवतांची देखील मंदिरे आहेत. पूर्वी या ठिकाणी छोटं हेमाडपंथीय शैलीतलं टुमदार मंदिर होतं. तब्बल 150 वर्षांचा इतिहास असलेल्या या मंदिराचा सांभाळ कधी काळी खाजा नाईक या डाकूने देखील केला असल्याचं भाविक सांगतात. कारण त्यावेळी सातपुडा पर्वत रांगांच्या कुशीत असलेल्या या मंदिर परिसरात पूर्वी घनदाट झाडी होती आणि या जंगलातच खाजा नाईकचं वास्तव्य होतं. साधारण सन 2000मध्ये म्हणजे 16 वर्षापूर्वी या मंदिराचा जीर्णोद्धार झाल्याचं मंदिराचे विश्वस्त सांगतात. या.
मंदिराचा ट्रस्ट मध्य प्रदेशच्या अखत्यारीत आहे, पण या विश्वस्त मंडळात 4 विश्वस्त महाराष्ट्राचे आहेत, तर उर्वरित सर्व सदस्य मध्य प्रदेशचे आहेत. या मंदिराचा आता इतिहास पाहूया. बिजासन माताची मूर्ती ही रक्तबीजावर विराजमान आहे. मार्कंडेय पुराणात दुर्गा देवीच्या महान कारनाम्यांचे वर्णन केले आहे, जे आता श्री दुर्गा सप्तशती म्हणून ओळखले जाते. श्री दुर्गा सप्तशतीच्या 8व्या अध्यायात आपण दुर्गेचा राक्षसी अवतार वाचतो, जेव्हा तिने रक्तबीजा या राक्षसाशी भयंकर युद्ध केले होते. या राक्षसाला एक विलक्षण वरदान लाभले होते. त्याच्या शरीरातून पृथ्वीवर पडणारा त्याच्या रक्ताचा प्रत्येक थेंब समान शक्ती आणि समान पराक्रमाच्या रक्तबीजामध्ये बदलेल. त्याचा परिणाम असा झाला की लाखो रक्तबीजा राक्षस होते. शेवटी देवीने या राक्षसांचे रक्त पृथ्वीवर पडू द्यायचे नाही असे ठरवले. म्हणून तिने जळत्या टॉर्चने जखमा जाळल्या किंवा पडणारे रक्त एका भांड्यात गोळा केले आणि ते प्यायले. राक्षसी रक्तबीजाप्रमाणे देवीनेही अनेक रूपे धारण केली. अशा प्रकारे देवीने रक्तबीजा या राक्षसाला शमवले आणि मारले आणि म्हणूनच तिला बिजासन हे नाव पडले. वैष्णोदेवी प्रमाणे येथे मातीचे दगडी पिंडी आहेत. ही पिंडी स्वयंभू असल्याचे मंदिराचे पुजारी म्हणतात. येथे देवीची 9 रूपे आहेत. एकेकाळी या मंदिराच्या आजूबाजूला काळ्या हरणांचे जंगल होते आणि हे तंत्र, मंत्र, सिद्धी यासाठी खास ओळखले जाते. पूर्वी चौथऱ्यावर देवी आई वसलेली असायची. कालांतरानंतर हे मंदिर इंदूरचे महाराज शिवाजीराव होळकर यांनी 1760 मध्ये बांधले होते. ही देवी नवसाला पावणारी आहे. आता पाहुयात देवीचे वैशिष्ट्य. बिजासन माता ही सौभाग्यदायी आणि अपत्य देणारी मानली जाते. यामुळे लग्नानंतर राज्यातूनच नव्हे तर देशभरातून नवविवाहित जोडपे देवीच्या दर्शनासाठी आणि पूजा करण्यासाठी येतात. मांडूच्या राजाचा पराभव करण्यासाठी अल्ला उदलनेही आईकडून नवस मागितला होता असे म्हणतात. आता पाहूया या मंदिराच्या बांधकामाविषयी. तत्कालीन होळकर शासकाने साध्या मातीच्या दगडी चौथऱ्यावर बसलेल्या मातेच्या 9 रूपांसाठी येथे मराठा शैलीत मंदिर बांधले होते. नंतर अनेक विकास कामे झाली. मंदिराच्या आवारात.
एक पवित्र तलाव आहे. या तलावात मोठ्या प्रमाणात मासे आहेत. या माशांना खाऊ घातल्यावर पुण्य मिळते अशी आख्यायिका आहे. ही देवी नवसाला पावणारी आहे. आता ऐकूयात कहाणी. एका आख्यायिकेनुसार टेकडीवर स्थित दैवी स्थाने ही सिद्धींची आवाहन करण्यासाठी आणि त्यांना जागृत करण्यासाठी सर्वोत्तम स्थान आहेत. इंदूरच्या बिजासन माता मंदिरातील 9 दिव्य मूर्तींना तंत्रमंत्राचे चमत्कारिक स्थान आणि सिद्धपीठ मानले गेले आहे. एकेकाळी बुंदेलखंडचा अल्ला उदल आपल्या वडिलांच्या हत्येचा बदला मांडूचा राजा कडंग राय पासून घेण्यासाठी येथे आला. तेव्हा त्याने बिजासनच्या मातीच्या चौथऱ्यावर वसलेल्या देवी आईची विधी विधानाने पूजा करून या सिद्धिदात्री 9 देव्यांना प्रसन्न केले आणि आईचे आशीर्वाद घेतले. तेव्हापासून देवीला बिजासन माता म्हणून ओळखले जाते. मंदिराच्या मागील बाजूस नाहर खोदरा नावाचा जलाशय आहे. असे म्हणतात की प्राचीन काळी सिंह येथे पाणी पिण्यासाठी येत असे आणि देवीच्या मंदिराजवळ काही वेळ उभे राहिल्यावर नंतर कोणालाही त्रास न देता परत जात असे. या प्राचीन सिद्धी स्थळावर व्यासपीठावर बसलेल्या देवींचे भव्य मंदिर व्हावे या उद्देशाने श्रीमंत महाराज शिवाजीराव होळकर यांनी मंदिराच्या नूतनीकरणाचा विचार केला. देवीच्या मंदिराचे काम भिंती बांधण्यापासून सुरू झाले. मात्र रात्रीच्या वेळी भिंती पडायच्या असे काही वडीलधारी सांगतात. 2-3 दिवस कोणाच्याही लक्षात आले नाही. पण महाराजांना ह्या गोष्टीचा नक्की त्रास झाला. तेव्हा बिजासन मातेने त्यांना स्वप्नात दृष्टांत दिले आणि सांगितले की काही नवस करा, नंतर ते नवस फेडायचे, मग मंदिराची बांधणी करा. त्यानंतर महाराजांना मुलगा व्हावा अशी इच्छा केली. महाराजा तुकोजीराव होळकर तृतीय यांचा जन्म झाल्यावर त्यांनी सोन्याच्या विटा ठेवून मंदिराचे बांधकाम सुरू केले. नवरात्रीच्या वेळी श्रीमंत तुकोजीराव होळकर तृतीय यांच्यासह संपूर्ण राजघराणे देवी पूजेसाठी बँडवाद्यांसह तेथे उपस्थित असायचे. मंदिराशी संबंधित कार्यक्रम चैत्र आणि शारदीय नवरात्रीत मंदिरात जत्रा भरते. एका अंदाजानुसार नवरात्रीच्या काळात देशभरातून 3 लाखांहून अधिक भाविक येथे दर्शन घेण्यासाठी आणि पूजेसाठी येतात. दरवर्षी नवरात्रोत्सवात येथे जत्रा भरते. या ठिकाणी कसे जायचे ते पाहू. इंदूर रेल्वे स्थानकापासून अंतर. शहराच्या पश्चिम विभागात वसलेलं हे मंदिर रेल्वे स्थानकापासून 9 किलोमीटर अंतरावर आहे. येथे पोहोचण्यासाठी सुमारे 21 मिनिटे लागतात. भाविकांसाठी खास सोयीसुविधा. दोन नवरात्री, चैत्रोत्सव हे मुख्य उत्सव या मंदिरात साजरे होतात. बाहेरगावाहून येणाऱ्या भाविकांसाठी मंदिर परिसरात भक्त निवास आहे. तसेच आदिवासी विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण देण्यासाठी ट्रस्टच्याकडून आश्रमशाळा, विद्यालय, गोशाळा सुरू करण्यात आली आहे. मंदिरात येणारा भाविक हा उपाशीपोटी जाऊ नये म्हणून अन्नछत्र सुरू करण्यात आलं आहे. येथे सायंकाळी दररोज आरतीही केली जाते. या आरतीचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे केवळ वाद्य वाजवून धुपारती आणि भस्मारती केली जाते. बिजासनी मातेचं हे मंदिर जरी मध्य प्रदेश सीमेवर असलं तरी सर्वाधिक भाविक हे महाराष्ट्रातून येत असतात. बिजासनी मातेची मनोभावे पूजा आराधना केल्यास सर्व संकट, दुःख दूर होतात, अशी भाविकांची श्रद्धा आहे. मध्य प्रदेशात बिजासनी मातेची इतर ठिकाणी देखील मंदिरं आहेत. मात्र महाराष्ट्र मध्य प्रदेश सीमेवरील निसर्गरम्य वातावरणात असलेल्या या बिजासनी मातेचं हे मंदिर जागृत देवस्थान म्हणून परिचित असल्याने मुंबई आग्रा महामार्गावरून प्रवास करणारा प्रवासी या ठिकाणी थांबून देवीचं दर्शन घेतल्यानंतरच पुढे प्रवास करतो. येथील खाद्यपदार्थ आणि प्रसाद. जरी मंदिर परिसरात खाद्यपदार्थांचे स्टॉल किंवा उत्तम जेवणाचे रेस्टॉरंट उपलब्ध नसले तरी काही तात्पुरते स्टॉल्स भाविकांना मूलभूत नाश्ता आणि अल्पोपहार विकतात. हे छोटे विक्रेते नवरात्री आणि इतर सणांमध्ये प्रामुख्याने दिसतात. शिवाय जर तुम्ही देवतेला प्रसाद देऊ इच्छित असाल तर तुम्हाला ते मंदिरात मिळू शकेल. हे प्रसाद फळे, मिठाई, फुले आणि बरेच काही स्वरूपात असू शकतात. कार पार्किंग मंदिराजवळ मर्यादित पार्किंग सुविधा आहे. तर मग व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या शारदीय नवरात्रोत्सव या दिवसात या मंदिराला नक्कीच भेट द्या. धन्यवाद.